तुझी तुला पुरी करायची हौस उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हायर तुला उचलून घेणार हायर तुझ्या डोक्यावर घेणार हायर तुला उचलून घेणार राय आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायच गड्या खंबीर उभ तू राहायचं हटायच नाही गड्या हटायचं पुढं पुढ तू चालत जायच पुढं पुढ तू चालत जायच दमाच तरुणाईच मिळाल रे वरदान तुला मिळाल रे वरदान रेशमी कापड हातात तुझ्या करू करून कोलदान त्याच करूनको आई बापाच्या पायावर डोक बाकी जागा रोख ठोक, अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र तुला तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची